तेथील जागेचे मूळ मालक जे आदिवासी भुयाल आणि तारवी कंपनी आहे व इतर लोक आहेत, यांची जे मूळ मालक त्या जागेचे आहेत, गेले शंभर वर्षाचे पुरावे शासनाकडे दिलेले आहेत. विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांचे डिसेंबर दोन हजार बावीसचे आदेश आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचे आदेश आहेत, एस सी एस टी आयोगाचे आदेश आहेत. या सर्वांनुसार किंवा माहितीच्या अधिकारात सातत्याने भुयाल आणि तारवी यांनी माहिती मागवलेली आहे का बाबा पाच पाखाडी सत्तावन्नला कोणत्या ग्रामपंचायत हद्दीत होती का नगरपंचायत हद्दीत होती, याबाबत सातत्याने मागणी केली, सातत्याने अनेक अर्ज केलेले आहेत, माहितीचे अधिकार केलेले आहेत, विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत, दावे प्रलंबित आहेत. असं असताना फक्त धनदांडग्यांना हाताशी धरून त्यांनी त्यांनी वापरलेल्या ताकदीवरती सरकार झुकलं जातं. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे किंवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांचे आदेशही मानले जात नाही आणि त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये मुदत संपत होती, डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात, तरी सुद्धा अद्यापर्यंत एकही कागद जिल्हाधिकारी कार्यालयाचे, अपर जिल्हाधिकारी कार्यालय गरिबांचं कुठल्याही प्रकारे काम ऐकायला सुना तयार नाही, आदिवासींना न्याय द्यायला तयार नाही. त्यासाठी आज आदिवासी महोदय जे मूळ मालक आहेत ते आमरण उपोषणाला बसत आहेत आणि मला नक्कीच खात्री आहे का या जिल्ह्यातील नव्हे तर दोन्ही जिल्ह्यातील बहुतांशी आदिवासी बांधव या उपोषणाला पाठिंबा द्या, या आमरण उपोषणास पाठिंबा आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरूच राहील आणि एकाही आदिवासी बांधवाला कुठल्याही प्रकारची इजा झाली किंवा आरोग्याबाबत काही प्रश्न पडला त्याला सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एवढ्या या प्रसंगी बोलतो. मधून पत्र आलेले राज्यपालांच्या एस सी एस टी आयोगाचं पाच पाच रिमाइंडर जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत, परंतु रेमंड शिवाय काय या जिल्ह्यात चालतच नाही. रेमंडचं हेलिकॉप्टर वापरायला लागतं, रेमंडचं रेस्ट हाऊस वापरायला लागतं अधिकाऱ्यांना, रेमंडमध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या मुलं शिकतायत. आता नुकताच आलेले अधिकारी कोण बदल्याहून आले असतील त्यांच्या मुलांना त्या शाळेमध्ये प्रवेश लागतो आणि धनदांडग्याच्या बाजूने हा जिल्हा त्यांना अजूनही वाटतं की या जिल्ह्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, परंतु यांना असंही वाटतं.
अ, आम्ही अ, याच्यापूर्वी सोळा तारखेला सोळा दहा दोन हजार चोवीस तेवीस रोजी उपोषणाला बसण्याचे ठरवलं होतं, परंतु आम्हाला अ, उपजिल्हाधिकारी मॅडम जायभाये मॅडम यांनी आम्हाला अ, एका महिन्याची मुदत दिली, त्याच्यात तुमच्या मागण्या मान्य करतो आणि त्याच्यापर्यंत आम्ही थांबलो, परंतु त्या घटनेला तीन वर तीन महिने व्हायला आले, परंतु आजसुद्धा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीच दिलं नाही आणि म्हणून आम्हाला अन्यायग्रस्त होऊन आणि आमच्या मागण्या सुटत नाहीत म्हणून आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसतो. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
काय नेमका अन्याय तुमच्यावर झाला?
काय मग आमची जी ज- जमीन आहे, आमची ही जमीन जी आहे ती जमीन शंभर वर्षापासूनचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ती जमीन आमचे वाडवडील प पंजोबापासून आम्ही कसत होतो आहे ते आजपर्यंत, परंतु आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे की रेमंड कंपनीने ती परस्पर जमीन खरेदी मालकाकडून केली आणि आम्हाला कुळाचा हक्क असतानासुद्धा ती तसं बघितलं तर खरेदी होत नाही, खरेदी विक्रीचा व्यवहार, परंतु तरीसुद्धा ती अनलिगल खरेदी केली आणि आमच्या आदिवासी अन्याय निर्माण केलेला आहे. आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्हाला तो आमचा हक्क मिळण्यासाठी आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसत आहोत.
कोणाकोणाकडे या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा, पत्रव्यवहार केला होता?
आम्ही याचा पाठपुरावा तसं होईल तर राष्ट्रपतींकडे केला, आदिवासी आयोगाकडे केला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे याला केला, राज्यपालांकडे केला, त्याच्यानंतर जिल जिल्हाधिकारी,
मुख्यमंत्र्यांकडनं काय अ, त्याच्यावरती रिमार्क आला होता?
मुख्यमंत्र्यांचा रिमार्क आला होता की यांच्या अर्जाची सखोल सखोल चौकशी करून यांना न्याय देण्यात यावा, परंतु तो आजपर्यंत झालेला नाही.
कोण चौकशी करत नाही आणि काय कोण अन्याय करत तुमच्यावर?
ए जिल जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब हे काही क चौकशी करत नाही आणि म्हणून आम्हाला आज उपोषणाला बसण्याची वेळ आली.